शहापूर तालुक्यातील धामणी ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन सोहळा आज संपन्न या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त पारायण एकनाथ महाराज मांजे ग्रामपंचायत धामणीच्या सरपंच सौ सुगंधा अशोकवीर माजी सरपंच व विद्यमान सदस्य अशोकवीर माजी सरपंच बाळू मांजे पत्रकार हुसेनबाई शेख सदस्या सौ शीमा फोडसे पोलीस पाटील दशरथ मांजे किसन भोईर शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ प्रमिळा मांजे अक्षय भोईर दत्त सर वाडेकर सर व वा विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता अशोकवीर यांच्या सहकार्याने मंजूर झालेल्या विकास कामांचे भूमिपूजन व पूर्ण झालेल्या कामांचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले यामध्ये जरंडी जिल्हा परिषद शाळा दुरुस्त करणे मुसळेपाडा शाळा परिष जिल्हा परिषद शाळा दुरुस्त करणे जरंडी ठाकूरपाडा रस्ता तयार करणे जरंडी येथे साकाव तयार करणे पाडा येथे साकाव तयार करणे या कामांचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले यावेळी अशोक वीर यांनी सांगितले की धामणी ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामे व समस्या सोडवण्याचा प्रयत्न सातत्याने करण्यात येईल